मिठानगर संघर्ष समितीच्या वतीने एक दिवसाचे लाक्षणिक उपोषण. मिठानगर संघर्ष समितीच्या या आंदोलनामध्ये आपला एकच नारा, हवा आम्हाला हक्काचा निवारा, अशा घोषणांनी परिसर दुमदुमून निघाले. यावेळी माजी नगरसेवक समीर देसाई यांनी सांगितले की यासाठी आम्ही अधिकारी ते आर्किटेक्ट सोबत दहा बैठका घेतल्या, मात्र महानगरपालिकेच्या प्रशासनाचे डोळे मात्र उघडले नाहीयेत. सत्ता हे शस्त्र असते, ती शोभेची वस्तू सुद्धा बनवून ठेवता येते किंवा तिचा वापर लोकांच्या हितासाठी सुद्धा करता येते, असे समीर देसाई यांनी सांगितले. एक दिवसाचे लाक्षणिक उपोषण शुक्रवार दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजे टेक एक दिवसाचे लाक्षणिक उपोषण शुक्रवार दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस सकाळी नऊ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत एक दिवसाचे लक्षणे लाक्षणिक उपोषण रत्ना हॉटेल चौक, स्वामी विवेकानंद मार्ग, गोरेगाव पश्चिम, एस व्ही रोड, मुंबई या ठिकाणी करण्यात आलं. यावेळी शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे माजी नगरसेवक समीर देसाई यांनी मार्गदर्शन केले. यावेळी या ठिकाणी संघर्ष समितीचे पदाधिकाऱ्यांसह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हक्काचं घर मिळाल्यानंतर वाजवा. मिठानगर संघर्ष समितीच्या ह्या आंदोलनामध्ये त्या दिवसापासून सम्मिलित आहे ज्या दिवसापासून पहिल्यांदा हा मुद्दा हा आमच्या नजरेत किंवा आमच्या निदर्शनास आणून दिला आणि त्याची ग्वाही ह्या तुमच्या संघर्ष समितीचे सगळेच पदाधिकारी देतील. एक नाही तर किंबहुना दहा बैठका अधिकाऱ्यांपासनं ते तुमच्या आर्किटेक्टकडे हे सातत्याने घेतल्यानंतर महानगरपालिकेच्या प्रशासनाचे डोळे सुद्धा दुर्दैवाने उघडले नाहीत. आणि मी अनेकदा सांगत असतो की सत्ता हे एक शस्त्र असतं, ते शोभेची वस्तू सुद्धा बनवून ठेवता येते किंवा त्याचा वापर लोकांच्या हितामध्ये सुद्धा करता येणार. आणि सत्ताचा वापर हा लोकांच्या हितामध्ये करण्याचा सामर्थ्य करण्याचं शिकवण हे गेले अनेक वर्ष आणि आता उद्धव साहेबांच्या नेतृत्वामध्ये गोरेगाव शिवसेनाचे सुभाष देसाई साहेबांच्या आमच्या लोकनेत्यांच्या नेतृत्वामध्ये गोरेगाव शिवसेना ही तुमच्या सोबत काल होती, आज आहे, उद्या देखील राहणार. केवळ आज नाही, येणाऱ्या प्रत्येक लढ्यामध्ये आमच्या ज्या पद्धतीने आमची आवश्यकता असेल त्या पद्धतीने आपण हाक मारा. आणि ह्याचं हे ह्या ह्याकरता अगदी अधिकारांनी सांगतो, कारण तुमची समिती याची ग्वाही देईल की तुमच्या प्रत्येक लढ्यामध्ये गेल्या दोन वर्षापासनं प्रत्येक आयुक्तापासनं ते अतिरिक्त आयुक्तापासनं ते तुमच्या आर्किटेक्टकडे वारंवार मीटिंग ह्या करता घेतलेली आहे. आणि म्हणून ह्याला गोरेगावातल्या सगळ्याच राजकीय पक्षांनी गोरेगावातल्या सगळ्याच सामाजिक संस्थांनी हे न्याय हक्काचा लढा असल्यामुळे आपले सगळे राजकीय विनिमय, आपले सगळे राजकीय एकमेकांचे हेवे दावे बाजूला ठेवून तुमच्या बरोबर उभा राहण्याची संकल्पना किंबहुना तुमच्याबरोबर उभा राहण्याची भूमिका ही सगळ्याच राजकीय पक्षांनी आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी घेण्याची आवश्यकता आहे. गोरेगाव शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून आपल्याला अभिवचन देतो की तुमच्या ह्या लढ्यामध्ये पूर्ण ताकदीने आम्ही तुमच्या सोबत आहोत. जेव्हा जेव्हा ज्या ज्या आंदोलनाकरता किंवा जिकडे जिकडे आमची आवश्यकता असेल, गृहीत धरून चाला की आम्ही सगळे तुमच्या बरोबर आहोत. ह्या तुमच्या आपल्या सगळ्यांच्या या आंदोलनाला, आपल्या सगळ्याच्या या संघर्षाला परमेश्वर यश देईल याची आपण सगळ्यांनी खात्री बाळगा. पुन्हा एकदा सांगतो, आम्ही आपल्या सोबत काल होतो, आज आहे आणि सदैव राहील.
Bureau report, Lok Rajkaran news, Mumbai.